मनमोकळी भटकंतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण आलोय खुलदाबादला. याचेच प्राचीन नाव भद्रावती असे होते. तर येथे आहे प्रसिद्ध असे हनुमानाचे प्राचीन मंदिर, त्याला म्हणतात भद्रा मारुती मंदिर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हे ठिकाण येते. तर जगप्रसिद्ध वेरूळ लेण्यापासून हे मंदिर चार किलोमीटर अंतरावर आहे. आपण सर्वांनी हनुमानजीच्या विविध मूर्ती अनेकदा पाहिलेल्या असतील. त्यांना कुठेतरी उभे राहताना, हातात पर्वत उचलताना, छाती पाडताना व रामांच्या सुरात लीन होताना पाहिले असेल. पण झोपेच्या मुद्रेत हनुमानजीची मूर्ती पाहणे हा एक अनोखा अनुभव आहे. हे मंदिर प्रसिद्ध आहे कारण भारतात फक्त तीन ठिकाणी हनुमानजीची मूर्ती ही या अवस्थेत स्थापित आहे आणि हे मंदिर त्यापैकीच एक आहे. त्यामुळेच हे मंदिर पर्यटकांचे मुख्य आकर्षणाचे केंद्र आहे. ही आगळीवेगळी मूर्ती पाहण्यासाठी लांबून लांबून प्रवासी येतात.
सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्ष उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत ही सम भाई। जय हनुमान जय हनुमान जय हनुमान। सहस बदन तुम रोजस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित ऐसा। जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा।
भद्रा मारुती मंदिरात रामनवमी आणि हनुमान जयंतीला भाविकांची मोठी गर्दी होती. याशिवाय श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शनिवारी लाखो प्रवासी हनुमानजीची पूजा करण्यासाठी मंदिरात येतात. जर तुम्ही औरंगाबादला भेट देण्याचा विचार करत असाल तर औरंगाबादमधील भद्रा मारुती मंदिराला भेट देण्याची संधी अजिबात गमावू नका, कारण येथील सुप्रसिद्ध आणि अद्वितीय मूर्ती संपूर्ण भारतात दुर्मिळ आहे. भद्रा मारुती मंदिराच्या विस्तीर्ण संकुलात तुम्हाला खूप शांतता जाणवेल आणि थोड्या काळासाठी तुम्ही तुमच्या सर्व चिंतापासून मुक्त व्हाल.
राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हांकते कापे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे।
नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा।
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.